Taloda न्यायालयाच्या आदेशाने सात लाख सत्याऐंशी हजाराचा प्रतिबंधित गुटखा नष्ट. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार तब्बल सात लाख सत्याऐंशी हजार आठशे एक्कावन्न रुपये किमतीचा प्रतिबंधित विमल गुटखा आणि पान मसाला नष्ट करण्यात आला आहे. तळोदातील डम्पिंग ग्राउंडवर ही कारवाई करण्यात आली. नुकताच तळोदा पोलीस ठाण्यातर्फे पाच वर्षांपासून साठवण्यात आलेली दारू नष्ट करण्यात आली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन धुळे यांच्या उपस्थितीत आज ही कारवाई पार पडली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Raju Lokhande, police head constable Manilal Padvi, police Naik Ajay Koli, police constable Dinesh Vasave आणि होमगार्ड कर्मचारी उपस्थित होते. हा गुटखा आरोग्यास घातक असल्यामुळे शासनाने त्यावर बंदी घातली आहे. तरी काही जण हे उत्पादन बेकायदेशीरपणे साठवून ठेवत असल्याचे समोर येत आहे. प्रशासनाकडून असे साठे जप्त करून वेळोवेळी नष्ट करण्यात येणार आहेत. वेगवेगळ्या कारवाईतून जप्त करण्यात आलेला हा गुटखा नष्ट करण्याची कारवाई तळोदा पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आली. ही कारवाई नागरिकांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरली. प्रतिबंधित गुटख्याची विक्री आणि साठवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. तळोदा शहरात प्रतिबंधित पदार्थांची विक्री रोखण्यासाठी प्रशासन आणि पोलीस विभाग सतर्क असून अशा प्रकारच्या कारवाई यापुढे सुरू राहतील. तळोदा येथे झालेल्या या कारवाईमुळे बेकायदेशीर गुटखा विक्रेत्यांना चांगला धडा मिळाला आहे. प्रशासनाने अशा विक्रेत्यांविरोधात तक्रार करण्याचे आवाहन केले आहे.